नमस्कार मित्रांनो, पॅन कार्ड धारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पॅन कार्डवर 24 तासांच्या आत मिळणार 5 लाख रुपयांपर्यंतचे पर्सनल लोन. जाणून घ्या अर्ज कसा करायचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला पर्सनल लोन काढायचं असेल, घ्यायचं असेल तर तुम्हाला आता 5 लाख रुपयांपर्यंत तुमच्या पॅन कार्डवरती लोन मिळणार आहे. परंतु त्यासाठी एक अर्ज करायचा आहे. तो अर्ज कसा करावा लागणार आहे, कुठे करायचा आहे, काय काय कागदपत्र लागणार आहेत, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. आणि हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला किती दिवसात किंवा किती तासामध्ये हे पैसे जमा होतील हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या काळात बहुतेक लोकांकडे पॅन कार्ड क्रमांक असतो. हा एक सरकारी दस्तऐवज आहे. याच्या मदतीने सरकार तुमच्या आर्थिक व्यवहारांवर लक्ष ठेवते. यावरून तुमचे उत्पन्न आणि खर्च याचा अंदाज येतो. याशिवाय सरकारने पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करणे आता अनिवार्य केले आहे. याच्या मदतीने तुम्ही कर्ज देखील घेऊ शकता. मित्रांनो, आता पॅन कार्डवरून कर्ज कसे घ्याल तर बघा, तुमच्याकडे पॅन कार्ड आणि आधार कार्ड दोन्ही असणे आवश्यक आहे. दोन्ही कार्ड एकमेकांशी लिंक असणे देखील असावेत. जर दोन्ही कार्ड लिंक असतील तर 24 तासांच्या आत कर्ज मिळू शकेल. पॅन कार्डशिवाय पर्सनल लोन मिळणे खूप कठीण आहे. पॅन कार्ड कर्जासाठी आवश्यक आहे. कागदपत्र आहे. याच्यामध्ये ओळखपत्र, Aadhaar card, passport, driving licence किंवा मतदार ओळखपत्र यापैकी कोणतंही एक लागेल. पत्त्याचा पुरावा, वरीलपैकी कोणतेही एक कागदपत्र महत्त्वाचं असणार आहे. बँक स्टेटमेंट, गेल्या 3 महिन्यांचे तुमचे बँकचे स्टेटमेंट असणे पण अत्यंत गरजेचे आहे. पगार स्लिप, मागील 2 किंवा 3 महिन्यांची पगार स्लिप किंवा फॉर्म हे देखील तुमचं असणे अत्यंत गरजेचं आहे. जर तुमच्याकडे सर्व कागदपत्रे असतील तर कमी व्याजदराने पर्सनल लोन देणाऱ्या बँकांची माहिती मिळवा. तुम्ही त्या बँकेच्या वेबसाईटला भेट देऊन कर्जासाठी अर्ज करू शकता. प्रत्येक बँकेच्या वेबसाईटवर पर्सनल लोनचा पर्याय उपलब्ध आहे. पर्सनल लोनच्या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही तपशील विचारले जातील. यानंतर तुमचा अर्ज बँकेत जाईल. बँकेच्या पडताळणीनंतर जे तुमच्याशी संपर्क साधतील आणि पुढील प्रक्रिया ते तुम्हाला सविस्तर सांगतील. कर्ज घेण्यापूर्वी या गोष्टीसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. मित्रांनो, कर्ज घेण्यापूर्वी बँकेचा व्याजदर आणि EMIसह सर्व आवश्यक माहिती मिळवणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला नंतर पश्चाताप होणार नाही. कारण कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे अनेक पर्याय आहेत. उदाहरणार्थ, तुम्हाला किती महिन्यांचा EMI आणि दरमहा किती रक्कम घ्यायची आहे हे सर्व तुम्ही तुमच्या सोयीनुसार ठरवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल तर ही सर्व प्रोसेस आहे, अत्यंत सोपी आहे. तुम्ही नक्कीच तुमच्या या पद्धतीने अर्ज भरून तुम्ही तुम्हाला एक 5 लाखांपर्यंतचं जे कर्ज आहे ते उपलब्ध करून घेऊ शकता. अपेक्षा करतो माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांना, आपल्या नातेवाईकांना, सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.